नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचे समाजसुधारक यांची टोपण नावे व पूर्ण नावे यावरती व्हिडिओ बनवलेले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, यावरती एक प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, पहिले Topan नाव काय आहे? भाऊ दाजी लाड. यांचे पूर्ण नाव काय आहे मित्रांनो? रामचंद्र विठ्ठल लाड. पुढचे नाव आहे मित्रांनो भाऊ महाजन. भाऊ महाजन यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो गोविंद विठ्ठल कुंटे असे मित्रांनो भाऊ महाजन यांचे पूर्ण नाव आहे. पुढचे Topan नाव आहे मित्रांनो विष्णुबुवा ब्रह्मचारी. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो विष्णू भिकाजी गोखले. मित्रांनो, यावर परीक्षेला एक प्रश्न हमखास विचारला जातो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढचे Topan नाव आहे मित्रांनो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो माणिक बंडोजी ठाकूर. माणिक बंडोजी ठाकूर इंगळे असे मित्रांनो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव आहे. पुढचे नाव आहे मित्रांनो संत गाडगेबाबा. संत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो डेबूजी झिंगराजी जानोरकर असे मित्रांनो संत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचं Topan नाव आहे मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो व्यंकटेश भगवानराव खेडगीकर असे मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचं नाव आहे मित्रांनो स्वामी दयानंद सरस्वती यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो मूळशंकर करसनदास तिवारी असे मित्रांनो स्वामी दयानंद सरस्वती यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचं नाव आहे मित्रांनो स्वामी रामकृष्ण परमहंस यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो गदाधर चट्टोपाध्याय असे मित्रांनो स्वामी रामकृष्ण परमहंस यांचे पूर्ण नाव गदाधर चट्टोपाध्याय आहे. पुढचं नाव आहे मित्रांनो स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो नरेंद्रनाथ दत्त असे मित्रांनो स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव आहे. पुढचे नाव आहे मित्रांनो तात्या टोपे. महत्त्वाचा मित्रांनो तात्या टोपे यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो रामचंद्र पांडुरंग टोपे असे मित्रांनो तात्या टोपे यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचं नाव आहे मित्रांनो सेनापती बापट यांचे पूर्ण नाव आहे मित्रांनो पांडुरंग महादेव बापट असे मित्रांनो सेनापती बापट यांचे पूर्ण नाव पांडुरंग महादेव बापट असे आहे. त्यानंतरचं नाव आहे मित्रांनो साने गुरुजी. साने गुरुजी यांचे पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने असे साने गुरुजी यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचं आहे मित्रांनो पूर्ण नाव व उपनाव. जर बघा, पहिलं नाव काय पूर्ण गोपाळ हरी देशमुख यांचे उपनाव काय मित्रांनो सिद्धेय असे मित्रांनो गोपाळ हरी देशमुख यांचे उपनाव आहे. त्यानंतरचं नाव आहे मित्रांनो राजर्षी शाहू महाराज यांचे उपनाव आहे मित्रांनो यशवंतराव. यशवंतराव असे मित्रांनो राजर्षी शाहू महाराज यांचे उपनाव यशवंतराव आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचे समाजसुधारक यांचे टोपण नावे व पूर्ण नावे याबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.